एखाद्या व्यक्तीने जर तुमच्यावरती विष प्रयोग केला, काहीच नाही होत. आता एखाद्या व्यक्तीने तुमच्यावर जर विष प्रयोग केला, विष प्रयोग म्हणजे जेवणात काहीतरी विष दिलं, तर मयुरासन करणाऱ्या व्यक्तीचा फायदा एकतर ते विष उलटी करून बाहेर काढलं जाणार किंवा तो पचवू शकणार, म्हणजे त्याच्या जीवाला काहीही नुकसान होणार नाही असं मयुरासनाच्या बाबतीत म्हटलं जातं. हे माहिती आहे तुम्हाला? म्हणजे आसनामध्ये एवढी शक्ती आहे की तुमची शरीराची पचनक्रिया एवढी वाढते आणि मयुरासन करणाऱ्या व्यक्तीला डायबिटीज होणार नाही, एवढी गॅरंटी. म्हणजे डायबिटीज ज्याला आहे त्याने जर मयुरासन केलं तर 100% तोही डायबिटीज मुक्त होऊ शकतो, बरोबर ना? ह्या गोष्टीचा फायदा जर पाहिजे तर आसन एकदम सोप्या पद्धतीत आहे, ते आपण करूया, प्रयत्न करूया. अशा पद्धतीत बसून घ्या अगोदर. बसला बसला. आता फक्त काय करायचे, दोन्ही हात असे घ्यायचे, जोडायचे आणि दोन्ही हाताचे तळवे जमिनीला टेकवा. आता फक्त बघा, करू नका. ओके ओके. सोप्या पद्धतीत कसं करायचं तर दोन्ही हात टेकवल्यानंतर कपाळ फक्त जमिनीला टेकवायचंय आणि पाय अशा पद्धतीत घ्यायचे, या स्थितीमध्ये तुम्ही थांबू शकला पाहिजे. ओके, हे झालं एकदम सोप्या पद्धतीत. आता त्या स्थितीमध्ये तुम्ही डोकं वर उचलायचं आहे आणि पाय देखील वर उचलून घेऊ शकला पाहिजे. हे आसन झालं मयूर आसन. किती सोपं आहे.